रोज कसं होतंय, क्रिकेटर लोकांच्या खोऱ्यानं बातम्या येतात. म्हणजे कुठल्या क्रिकेटरनं काय ट्विट केलं, कुठल्या क्रिकेटरनं काय स्टोरी टाकली, कुणी कुणासोबत फोटो काढला, असं बरंच काय काय. पण हा विषय झाला भारताच्या क्रिकेटर्सचा. पाकिस्तानच्या क्रिकेटर्सची वेगळी ट्रिप असते. म्हणजे कुणी इंग्लिश चुकवलं, कुणी राजीनामा दिला आणि कुणी चिडकेपणा केला. तर आधी ऑस्ट्रेलिया आणि मग न्यूझीलंडकडून हरलेल्या पाकिस्तान टीमबद्दल सगळ्या बातम्या टीकेच्याच आहेत. पण याला अपवाद आहे एक कार्यकर्ता. याच्या इंस्टाग्राम पोस्टची बातमी होते, कॅप्शनचे अर्थ काढले जातात आणि याचं तिसरं लग्न पाकिस्तानात ठरले नाही तरी भारतात मात्र ब्रेकिंग न्यूज ठरते. तुमच्या हुशार मेंदूला कळलं असेलच, हा कार्यकर्ता म्हणजे शोएब मलिक. एवढं सगळं रंगवून सांगायचं सोपं कारण आहे शोएब मलिकचं तिसरं लग्न. कुणाशी केलं, कधी केलं हे नंतर सांगतो, कारण आधी तुमच्या डोक्यात आलं असणार सानिया मिर्झाचं काय. कसं आहे, एक काळ होता जेव्हा सानिया मिर्झामुळं वुमन्स टेनिसमध्येही भारताची चर्चा व्हायला लागली होती. मोठमोठ्या टेनिस टुर्नामेंट्समध्ये सानिया ट्रॉफी उंचवायची ही गोष्ट भारी वाटायची. पण सानियाच्या टेनिसची जितकी चर्चा झाली नाही तितकी तिच्या लव्ह स्टोरीची झाली शोएब मलिक सोबतच्या. ही स्टोरी त्या दोघांच्या लव्ह स्टोरीची, पहिल्या भेटीपासून आत्ताच्या मॅटरपर्यंत. सानिया आणि शोएब पहिल्यांदा भेटले 2003 मध्ये. पण तेव्हा सानियानं शोएबला फारसा भाव दिला नव्हता, कारण तेव्हा तिला असं वाटायचं की क्रिकेटर्सचा स्वभाव आगाऊ असतो. पण 2009 मध्ये हे दोघं हॉबर्टमध्ये पुन्हा भेटले. तेव्हा शोएब मलिकच्या करिअरमध्ये बॅड पॅच सुरू होता, त्याचं झालेलं निलंबन. तर सानिया मिर्झा ही ऑस्ट्रेलियन ओपन मधून बाहेर पडली होती. यावेळी दोघांचं बोलणं सुरू झालं, भेटी वाढल्या, प्रेम जुळलं आणि मग फुटली लग्नाची बातमी. sania mirza Pakistani cricketer shoaib malik सोबत लग्न करणार या बातमीपायी सगळ्या भारतात राडा झाला. हैदराबादमध्ये लोकांनी निदर्शनं केली, भारतात अनेक ठिकाणी आंदोलनं झाली. सानियाला जीवे मारू अशा धमक्या आल्या. काही मौलवींनीही सांगितलं की सानिया शोएबचं लग्न होऊ देणार नाही. हा विरोध शोएब मलिक पाकिस्तानी आहे म्हणून होताच, पण सोबतच आणखी एक कारण होतं. हे शोएब मलिकचं दुसरं लग्न होतं. शोएबनं 2003 मध्ये आयेशा सिद्दीकी नावाच्या मुलीशी लग्न केलं होतं. आयेशा ही हैदराबादचीच होती. 2005 मध्ये जेव्हा पाकिस्तानी क्रिकेट टीम भारत दौऱ्यावर आली होती तेव्हा शोएबनं आपल्या सासरकडच्यांची भेट घेतल्याची बातमी व्हायरल झाली होती. जशी सानिया आणि शोएबच्या लग्नाबद्दल चर्चा सुरू झाली तसे त्याचे आयेशा सोबतचे फोटो बाहेर यायला लागले. त्यावरून त्याला प्रश्नही विचारले जाऊ लागले. शोएबनं आपलं लग्न झालंच नव्हतं, तो फक्त इंटरनेटवरचा रोमांस होता अशी थेअरी दिली. पण आयेशाच्या वडिलांनी पुढे येत दोघांचा डिवोर्स झाल्याचं सांगितलं. ऑफिशियली बघायला गेलं तर शोएब आणि आयेशाच्या डिवोर्सची तारीख सापडते 7 एप्रिल 2010. पण या सगळ्यात सानिया आणि शोएबच्या लग्नाच्या बातम्यांनी मात्र जोर धरला होता. नव्या नव्या फॉर्मला आलेल्या न्यूज चॅनल्सलाही विषय मिळाला.
दिवस रात्र या दोघांच्या लग्नाचे डिटेल्स, लव्ह स्टोरी की अनसुनी कहाणी असं म्हणत तेच तेच फोटो आणि गप्पा अशी सगळी TRPची रेस सुरू होती. मग 12 एप्रिल 2010ला सानिया आणि शोएबचं हैदराबादच्या हॉटेलमध्ये हैदराबादी मुस्लिम पद्धतीनं लग्न झालं. त्यानंतर पाकिस्तानच्या सियालकोटमध्ये त्यांचा पाकिस्तानी पद्धतीनं वलिमा पार पडला. भारतीय टेनिसपटू आणि पाकिस्तानी क्रिकेटर यांचं लग्न ही जगासाठी मोठी बातमी होती. पण लग्न पार पडल्यानंतरही राडा थांबला नव्हता. सानिया कुठल्या देशाकडून खेळणार, तिला भारताकडून खेळायची परवानगी द्यायला पाहिजे की नाही, ती कुठलं नागरिकत्व स्वीकारणार, हा सुद्धा वादाचाच विषय होता. पण सानिया भारताकडून खेळली, शोएब पाकिस्तानकडून खेळत राहिला. दोघांनी दुबईत आपलं घर वसवलं, तिथं त्यांचा संसार सुरू झाला. पुढं 2018 मध्ये त्यांनी आपला मुलगा इझहानला मिर्झा मलिक असं आडनाव लावलं आणि दोघांबद्दलच्या चर्चा वाद थंड झाले. मग लॉकडाऊनच्या काळात सानियानं त्या दोघांचं नातं कसं अवघड स्थितीतून चाललंय हे सांगितलं होतं. लॉकडाऊनमध्ये सानिया आणि तिचा मुलगा हैदराबादमध्ये अडकले होते, तर शोएब होता पाकिस्तानमध्ये. तेव्हा सानियानं मीडियाशी बोलताना सांगितलं होतं की माझ्या मुलाला एवढ्या लहान वयात वडिलांशिवाय राहणं अवघड आहे, या दोघांची भेट कधी होईल माहीत नाही, त्यामुळं हा काळ आमच्यासाठी अडचणीचा आहे. आता एवढं इमोशनल बोलत होती म्हणजे सगळं निवांत असणारच की. पण त्यानंतर बातम्या यायला लागल्या त्या या दोघांच्या घटस्फोटाच्या. अनेकदा दोघांकडून या बातम्यांचं खंडन करण्यात आलं. दोघांनी सुरू केलेल्या the couple show या रियालिटी शोच्या प्रमोशनसाठी हा डाव खेळल्याचं बोललं गेलं. पण या डिवोर्सच्या बातम्या पूर्णपणे ब्रेक घेतही नव्हत्या. आदनमधनं उचकी लागल्यासारखी कुणाला तरी आठवण व्हायचीच. आठवण येणाऱ्यांपैकीच कुणीतरी डिवोर्सचं कारणही शोधून काढलेलं. कारण होतं शोएबनं सानियाला दिलेला धोका. शोएबचं नाव आयेशा उमर नावाच्या एका पाकिस्तानी मॉडेल सोबत जोडलं जात होतं. हे दोघं भेटतात एका हॉटेलच्या स्विमिंग पूलमध्ये दोघांचा एकत्र फोटो काढण्यात आलाय, त्यामुळेच सानिया मिर्झा शोएब पासून लांब राहते हे पाकिस्तानी मीडियानं प्रॉपर जोर लावून सांगितलं. पण या बातम्यांचं मार्केट काही फार काळ टिकलं नाही. लोक या सगळ्या अफवा आहेत असं म्हणूनच बघायला लागले. मागच्या 2-1 दिवसांपूर्वी दोघांच्या डिवोर्सच्या बातम्या आल्या होत्या. याला कारणीभूत होती सानिया मिर्झानं इंस्टाग्रामला टाकलेली एक स्टोरी, ज्यात ती आयुष्यात कुठली अवघड गोष्ट निवडायची याबद्दल बोलली होती. स्टोरीची पहिलीच लाईन होती, marriage is hard, divorce is hard. पण तरीही चर्चा याच होत्या की या दोघांचा डिवोर्स ही निव्वळ अफवा आहे. पण शनिवारी सकाळी थेट एक फोटो आला, शोएब मलिक तिसऱ्यांदा विवाहबद्ध, पाकिस्तानी अभिनेत्री सना जावेद सोबत केलं लग्न. एकदम गोड गोंडस कॅप्शन टाकून स्वतः शोएबनच आपल्या लग्नाची बातमी दिली.
सना ही पाकिस्तानमधली प्रसिद्ध अभिनेत्री, तिच्या सिरियल्स तिकडे लोकप्रिय असल्याचं सांगण्यात येतं. 2022 मध्ये शोएब मलिकनं सनाचं कौतुक करणारं ट्विट टाकलं होतं, ज्यावर एका ट्विटर युजरनं त्याला भावना मिळणार असं म्हणून ट्रोल करून पाहिलं, पण शोएबनं आता तिच्याशीच लग्न केलंय. पण सानियाशी डिवोर्स झाला नसला तरी शोएबनं लग्न कसं काय केलं? तर लग्नाच्या परंपरा वगैरे विषय वेगळा. नेमकं कारण सांगितलंय सानियाच्या वडिलांनी. त्यांच्या म्हणण्यानुसार सानियानं शोएबला खुला दिला आहे. हे खुला म्हणजे काय, तर मुस्लिम धर्मातल्या प्रथांनुसार एखादी स्त्री आपल्या नवऱ्याकडून एकतर्फी घटस्फोट घेऊ शकते. तसंच सानियानं आत्ता केलं आहे. पण यानंतर ती नेमकी काय भूमिका घेणार हे अजून तरी कळलेलं नाही. बाकी पाकिस्तानी मीडियानं शोएबच्या कौतुकाच्या टेपा सुरू केल्यात आणि मी पण दोघांची स्टोरी सांगून मोकळा झालोय. तुम्ही तुमचं मत नाही सांगितलं तरी चालेल, कारण शोएब सानियापेक्षा आपल्याकडे पोरांची लग्न का जुळत नाही हा प्रश्न लय मोठा आहे. त्यावरचा फोकस हलू देऊ नका आणि अशाच इंटरेस्टिंग व्हिडिओसाठी BolBhiduच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.